नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज सतरा सप्टेंबर तारीख आहे आणि दोन हजार पंचवीस. आज Narendra Modi म्हणजे भारताचे पंतप्रधान आहे, त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. त्यामुळे आपण त्यांच्या कुंडलीचा अभ्यास या ठिकाणी करायचा आहे आणि आणखीन किती वर्ष ते राजकारणामध्ये कार्यरत राहणार आहेत हे सुद्धा आपण त्यांच्या कुंडलीद्वारे बघायचं आहे. Narendra Modi आणखी किती वर्ष राजकारणात असा आपण विषय घेतलेला आहोत. सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास साली त्यांचा जन्म झाला. आणखीन त्यांना आपल्या GURUGYAN JYOTISH क्लासेसतर्फे, मार्गदर्शनतर्फे आणि आपल्या सर्वांतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो हीच आपण देवाच्या चरणी सदिच्छा ठेवूया. आणि आज बरोबर त्यांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. खरोखरच आज चांगला दिवस आहे. जे भारताचे पंतप्रधान आहेत, म्हणजे त्यांची काही मी ओळख सांगणार नाही आहे, आपल्याला माहितीच आहे. परंतु जन्मवेळ, जन्मतारीख यानुसार आपण त्यांची कुंडली या ठिकाणी काढलेली आहे. बघूया त्यांची कुंडली काय म्हणते. सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास साली त्यांचा सकाळी अकरा वाजता गुजरात मेहसाणा येथे जन्म झालेला आहे आणि या ठिकाणी त्यांची रास वृश्चिक रास येत आहे. म्हणजे जन्म रास सुद्धा वृश्चिक आहे आणि लग्न रास सुद्धा त्यांची वृश्चिक आहे. म्हणजे पहिल्या स्थानामध्ये त्यांच्या चंद्र आहे. म्हणजे राशी कुंडली आणि लग्न कुंडली ही त्यांची एकच येत आहे. वृश्चिक राशीमध्ये मंगळ आणि वृश्चिक राशीमध्येच चंद्र. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र ज्यावेळी वृश्चिक राशीमध्ये असतो त्यावेळेला तो नीचेचा समजला जातो. परंतु या ठिकाणी वृश्चिक राशीचा मंगळ त्यांच्या कुंडलीमध्ये आल्यामुळे हा नीचभंग योग त्यांच्या कुंडलीमध्ये झालेला आहे. म्हणजे वृश्च वृश्चिक राशीचा राशीस्वामी जो मंगळ आहे त्याची युती या चंद्राबरोबर झाल्यामुळे नीचभंग योग त्यांच्या कुंडलीत झालेला आहे. त्यामुळे जे चंद्रा चे जे म्हणजे ड्रॉबॅक त्यांना यायला पाहिजे होते ते त्यांच्यामध्ये पॉझिटिव्ह झालेले आहे. म्हणजे जर एकटा चंद्र जर निचेचा असता तर त्यांना मातृसुखामध्ये कमतरता झाली असती, परंतु त्यांच्या आईचं वय नाईन्टी क्रॉस म्हणजे आईचं सुख सुद्धा त्यांना भरपूर चांगल्या पद्धतीनं मिळालेलं आहे.
चतुर्थ स्थानामध्ये गुरु आहे कुंभ राशीचा आणि त्याची पूर्ण दृष्टी दहाव्या स्थानावरती पडते आणि ह्याच्यामुळेच की काय, आणि दहाव्या स्थानावर मध्ये जो शनी आणि शुक्र, हा जो शनी आहे कर्तव्यनिष्ठ वागणारा, त्याच्यावरती ती दृष्टी पडत असल्यामुळे त्यांनी राजकारणामध्ये चांगल्या पद्धतीनं यश मिळवलं. कारण दहाव्या स्थान हे कर्मस्थान आहे, राजकारणाचं स्थान आहे. चांगल्या पद्धतीनं यश त्यांनी मिळवलेलं आहे. या ठिकाणी सिंह राशीचा जो शुक्र आहे तो काय करतो की थोडासा स्वतःचा स्वभाव जे ठरवलेलं आहे ते शंभर टक्के कर करायचंच असा हा स्वभाव बनत असतो. आणि त्याच्याबरोबर हा जो शनी आहे त्यामुळे अशा लोकांचा स्वभाव हा अत्यंत कडक असा बनतो. म्हणजे शनी आणि शुक्र यांची ज्या कुंडलीमध्ये युती होते आणि त्याबरोबरच ती सिंह राशीमध्ये होते, ते अत्यंत कडक स्वभावाचे आणि स्वतःचं जर ध्येय त्यांनी ठरवलं तर ते कोणत्याही परिस्थितीमध्ये ते पूर्ण करण्याचं असं हे ध्येय म्हणजे पूर्ण करू करतात आणि करू सुद्धा शकतात, कारण तेवढी त्यांच्यामध्ये ताकद असते. परंतु शुक्र हा आपल्याला माहिती आहे की वैवाहिक जीवनाचा कारक आहे आणि त्यामुळे त्यांना वैवाहिक जीवनाचं सुख मात्र काही मिळू शकलं नाही, कारण शुक्र आणि शनी एकत्र आहे. सहाव्या अकराव्या स्थानामध्ये कन्या राशीचा रवी आहे, कन्या राशीचा बुध आहे, कन्या राशीचा केतू आहे. कन्या राशीचा बुध हा स्वराशीचा असल्यामुळे त्यांच्यामध्ये जे वक्तृत्व शैली आहे ती अत्यंत उत्तम अशी त्यांना लाभलेली आहे. हुशारीपणा त्यांना चांगल्या पद्धतीनं लाभलेला आहे आणि त्याच्याबरोबरच रवी असल्यामुळे राजकारणातला ग्रह, त्याच्यामधून त्यांना यश सुद्धा वक्तृत्व शैलीमुळे त्यांना मिळालेला आहे. आता विषय काय राहिलेला आहे की आणखीन किती वर्ष ते राजकारणामध्ये कार्यरत राहणार आहेत. या ठिकाणी आपण जर बघायला गेलं तर त्यांची मंगळ महादशा अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार अठ्ठावीस पर्यंत आहे. त्यांच्या कुंडलीमध्ये हा मंगळ शुभ स्थानी आणि पहिल्या स्थानामध्ये आहे आणि स्वराशीचा आहे, त्यामुळे मंगळाची महादशा त्यांना उत्तम प्रकारे जाणार आहे. म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार अठ्ठावीस पर्यंत त्यांचं ग्रहमान हे उत्तम राहणार आहे. त्यामुळे जर निवडणूक एकोणतीस साली वगैरे जर आली तर सुद्धा ते शंभर टक्के कार्यरत या ठिकाणी असणार आहे. नंतर राहू महादशा त्यांना चालू होणार आहे आणि राहू महादशा सुद्धा त्यांना फायदेशीर जाणार आहे. सुरुवातीची राहू महादशा आणि राहू अंतर्दशा, आणि त्यानंतर गुरु अंतर्दशा ही चार जानेवारी दोन हजार चौतीस पर्यंत असणार आहे.
म्हणजे साधारण दोन हजार तीस नंतर थोडंसं राजकारणापासून निवृत्तीकडं वळू शकतात आणि ते साधारण चार जानेवारी दोन हजार चौतीस पर्यंत पूर्ण राजकारणातून बाहेर पडू शकतात असं आपण म्हणू शकतो किंवा निवृत्ती घेऊ शकतात. परंतु याची सुरुवात दोन हजार तीस पासून हळूहळू बाहेर पडायला सुरुवात होईल. बघूया, येणारा वेळ आपल्याला सांगेलच काय होणार आहे. तरी सुद्धा आपण हा त्यांच्या कुंडलीचा अभ्यास या ठिकाणी आपण केलेला आहे. तुम्हाला तुमच्या कुंडलीचा जर अभ्यास करायचा असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही तुमची जन्मवेळ, जन्मतारीख पाठवून द्यायची आहे. आम्ही तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. नमस्कार.